पावसाळा लागलाय आणि सगळ्यांना एकच प्रॉब्लेम येत आहे आणि तो म्हणजे हा की कुठलीही क्रीम लावली की चेहरा चिकट होतोय. तर ह्याच्यावर नेमके आपण कुठले कुठल्या क्रीम्सचे चेंजेस करू शकतोय याबद्दलची तुम्हाला मी आज माहिती द्यायला आली आहे. पावसाळ्यामध्ये ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर ऑलरेडी वातावरण हे खूपच जास्त दमट असते, घाम येत असतो आणि त्यामुळे आपण चेहऱ्याला क्रीम लावली की तो चेहरा आणखीन जास्त प्रमाणामध्ये आपण बघायला गेलो तर काय होतो, जास्त चिकट चिकट होत असतो. मग याच्यावर आपण काय काय करू शकतोय? जर तुमचाही चेहरा पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चिकट होत आहे तर तुम्हाला मॉइश्चरायझर बेस न लावता तुम्हाला एस पी एफ क्रीम लावायची आहे, पण ते एस पी एफ क्रीम ही मॅट फिनिशिंगवाली लावायची किंवा जेल बेसवाली लावायची. म्हणजे थोडक्यात आपण बघायला गेलं तर आपण हा विचार करूया की पावसाळ्यात जर तुमचा चेहरा चिकट होत आहे, एस पी एफ लावणं गरजेचंच आहे, पण जरुरी नाहीये की तुम्ही S P F fifty plus वापरायला हवं. म्हणजे थोडक्यात आपण उन्हाळ्यामध्ये जसं बघायला गेलं तर आपण S P F fifty plus वापरतोय, पावसाळ्यामध्ये तुम्ही थर्टी प्लस जे आहे तर ते एस पी एफ वापरू शकतात. पण मग पावसाळ्यामध्ये असे कुठले ब्रँड्स आहेत जे आपल्याला अफोर्डेबल पण आहेत आणि जे आपल्याला खूप चांगली मॅट फिनिशिंग पण देतात. तर आपण सर्वात पहिले बघूया की तुम्हाला पावसाळ्यासाठी सर्वात बेस्ट एस पी एफ कुठला आहे. तर एन प्लस प्रोफेशनलचं एक एस पी एफ मिळते, हे थर्टी प्लस आहे आणि हे सगळ्या स्किन टाईपला चालते. हे मॅट फिनिशिंग आहे आणि ह्याची किंमत आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मला वाटते दोनशे सत्तर रुपयाचं भलं मोठं एक क्रीम येते. ऑरेंज कलरचा क्रीमचा पॅक आहे हा आणि हे क्रीमचं हे क्रीम तुम्हाला जास्त करून जिथे ब्युटी सेंटर्स आहेत तिथे मिळणार आहे. जे मोठे मोठे पार्लर्सचे सामान मिळणारे दुकान असतात अशा ब्युटी सेंटरला मिळेल. तर दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशीच्या रुपयापर्यंत तुम्हाला हे क्रीम मिळते. याची जी प्राईस आहे ती आहे तीनशे वीस रुपये, पण तुम्हाला ऑफर करून ब्युटी सेंटर्समध्ये हे मिळत असतात. सगळ्या स्किन टाईपला चालणार. तुम्ही चेहऱ्याला लावल्यावर तुम्हाला बिलकुल घाम येणार नाही आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती ही आहे की तुम्हाला याच्यामुळे कुठल्याही प्रकारची रिॲक्शन नाही होणार. दुसरा आहे पिलग्रीम. पिलग्रीमचं सुद्धा एस पी एफ खूप छान आहे, पावसाळ्यासाठीच बनलेला आहे आणि अतिशय उत्तम आहे. याच्यामध्ये पण थर्टी प्लस आहे एस पी एफ, पण बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये नेन्सीमाइड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चेहरा जो आहे तो क्लिअर होत आहे आणि चेहऱ्याला घाम पण येत नाही आहे आणि चेहरा चिपचिपा पण होत नाही आहे. तिसरा आहे पावसाळ्यामध्ये तुम्हाला चांगलं वापरण्यात येणारं ते म्हणजे व्ही एल सी सीचं मॅट सनस्क्रीन. मॅट सनस्क्रीन वेगळं आहे आणि ऑइली सनस्क्रीन वेगळं आहे, याच्यामध्ये क्रीम बेस्टवालं. तर त्याच्यामधलं जे मॅट आहे व्ही एल सी सीमधलं ते पण बेस्ट आहे. याचं जे स्ट्रक्चर आहे ना तर ते अगदी असं फाउंडेशनसारखं दिसतं तुम्हाला. जर तुम्ही ते लावलं तर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही फाउंडेशनच लावलेलं आहे, तुमचे सगळे डाग वगैरे झाकले जातात, पण ॲक्च्युली हे सनस्क्रीन आहे आणि हे अतिशय मॅट फिनिशिंगचं आहे. ऑइली स्किनवाल्यांसाठी व्ही एल सी सीने बनवलेलं हे एस पी एफ म्हणजे एका प्रकारचं वरदानच आहे. आणखीन काही तुम्हाला जेलमधले सांगायला गेले तर gel base S P F अतिशय सुंदर असतात, ऑइली स्किनवाल्यांसाठी बनलेले असतात. याच्यामुळे तुम्हाला बिलकुल घाम येत नाही आणि चेहरा चिकट पण बनत नाही. तर जेल बेसमधलं दोन एस पी एफचे प्रकार सांगते मी तुम्हाला. दोन एस पी एफच्या ब्रँड्स आहेत ज्या खूप छान आहे. एक म्हणजे फिक्स डर्माचा आहे, डायरेक्ट वेबसाईटवरून मागवा, तुम्हाला तीस ते चाळीस टक्के ऑफर मिळून जाते. आणि दुसरं जे आहे जेल बेसमध्ये ते म्हणजे प्लमचं आहे, अगदी अफोर्डेबल आहे. ट्रायल पॅक्स मिळतात याचे फक्त अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव रुपयामध्ये ट्रायल पॅक्सचं छोटं पाऊच मिळतं याच्यामध्ये, तुम्ही ते पण घेऊन ट्राय करून बघू शकतायत. तर ऑइलीवाल्यांसाठी अति जास्त ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी वळायचं आहे जेल बेसकडे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन्स दिलेले आहे. कोणते कोणते ऑप्शन आहे, एक फिक्स डर्मा आणि एक प्लम. आणि बाकीच्यांसाठी एन प्लस प्रोफेशनल आहे, पिलग्रीमचं आहे, व्ही एल सी सीचे सुद्धा आहे. अशा सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता मी लाईव्ह फ्री सेशन्स घेत असते. आणि आजच्या फ्री सेशनचा विषय आहे की पावसाळ्यात तुमचे केस खूप गळत आहेत का, तुमची त्वचा खूप जास्त उन्हाळ्यामुळे काळवंडलेली आहे का, आणि तुमच्या चेहऱ्यावर पण खूप जास्त टॅनिंग झालेली आहे का. तुम्हाला पण हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि आमचा फ्री ग्रुप नक्की नक्की अटेंड करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे share market course. Basic share market course आहे हा, याची फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. ज्यांना पण शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे आहेत, म्हणजे खूप जण याचं त्याचं ऐकून शेअरमध्ये पैसे गुंतवतात, यूट्यूबवरनं तोडकट मोटकट व्हिडिओ बघून शेअरमध्ये पैसे गुंतवत आहेत आणि घाबरत बसतायत, तर ती भीती मनातून काढण्यापेक्षा स्वतः फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाचा एकवीस दिवसांचा हा कोर्स करा आणि शेअर मार्केटमधून घर बसल्या आपली कमाई आपण स्वतः करा, अगदी सोप्या पद्धतीने. मराठीमधून शेअर मार्केट शिकवणार आहे मी, दैनंदिन जी भाषा आहे त्यामधनं शिकवणार आहे, प्रॅक्टिकल लेक्चर असणार आहे, रोज लाईव्ह लेक्चर असणार आणि त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.